कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, सफाईदार कामगारांना न्याय, सफाईदार कामगारांना न्याय. अरे हाताला हक्काचं काम, हाताला हक्काचं काम. अरे पगार आमच्या हक्काचा, अरे पगार आमच्या हक्काचा. अरे जिल्हा प्रशासन, अरे जिल्हा प्रशासन, अरे आरोग्य प्रशासन, अरे आरोग्य अधिकारी, अरे आरोग्य अधिकारी, अरे तुमच्या राज्यात, अरे तुमच्या राज्यात, अरे DHO खाली प्यायचं करायचं काय? अरे DHO खाली प्यायचं करायचं काय?
गेल्या 8 दिवसापासून कोरोना कालावधीमध्ये, कोरोनाच्या भयावह महामारीमध्ये ज्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, ज्यांनी स्वतःच्या लेकराबाळांची पर्वा केली नाही, कुटुंबाची पर्वा केली नाही, असे सफाईगार कर्मचारी जे आहेत यांना न्याय भेटावं, त्यांच्या हाताला काम भेटावं, त्यांना त्यांचा हक्क आणि अधिकार भेटावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आंदोलनाला बसलो. याचा आजचा 9वा दिवस आहे. मात्र जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याला आज काही जाग आलेली नाही. आरोग्य खात्यातला साधा शिपाई या आंदोलनाकडे फिरकलेला नाही. त्यांना माहिती आहे की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर या आंदोलनाला बसलेले तर आपल्याला काय त्याच्याशी आहे, घोषणा देतील, वरडतील, कंटाळले की घरी निघून जातील. हे मात्र ह्यांचं मुळव्याध बाहेर पडेपर्यंत एसी रूम मध्ये खुर्चीवरती बसून गमजा मारणार आहे. आणि ही बाब आमच्या लक्षात आल्यामुळं या आता आरोग्य अधिकाऱ्याला नुसत्या गोळ्या देऊन चालणार नाही, तर त्या आरोग्य अधिकाऱ्याला RPIचं एक मजबूत इंजेक्शन दिलं पाहिजे. म्हणून आम्ही आमचा निर्णय बदललेला आहे. तमाम सगळ्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्माननीय चंद्रकांत दादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आजपासून सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ सफाईगार कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, सफाईगार कामगारांना काम भेटलं पाहिजे, सफाईगार कामगारांना त्यांचा पगार भेटला पाहिजे आणि सफाईगार कामगारांना त्यांचे इतर हक्क आणि अधिकार भेटले पाहिजे. म्हणून आजपासून जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषदेच्या कार्यालयाच्या बाहेर बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करत आहे. याची कृपया नोंद सातारा जिल्हा परिषदेच्या कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी यास्मिन राजराजन यांनी घ्यावा आणि सातारा जिल्हाधिकारी पाटलांनी घ्यावी ही विनंती. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.